नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर विविध पोस्ट लाईक करत असतो, पण जर मित्रांनो आपल्याला जर पाहायचं असेल की आपण सर्वात पहिली कोणती पोस्ट लाईक केलेली किंवा आपण कोणत्या तरी ठराविक काळात म्हणजेच ह्या डेटपासून ते त्या डेटपर्यंत कोणत्या पोस्ट लाईक केलेल्या हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण ते कसं पाहायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की इथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे your activity हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की लाईक्स हे जे पहिलं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की वरती येथे विविध ऑप्शन्स आहेत. आता मित्रांनो तुम्ही पहिलं जे ऑप्शन पाहू शकता तिकडे लिहिलं आहे न्यूएस्ट टू ओल्डेस्ट, म्हणजेच आतापर्यंत माझी लेटेस्ट कोणतं जर मी लाईक इकडे कोणत्या पोस्टला केलं असेल तर ते तुम्हाला पहिले इथे पाहायला मिळेल. त्यानंतर विविध पोस्ट इकडे तुम्हाला खाली पाहायला मिळतील अशा प्रकारे. आता मी इथे न्यूएस्टचं ओल्डेस्ट टू न्यूएस्ट करतो. तर ओल्डेस्ट टू न्यूएस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की सगळ्यात पहिलं म्हणजे सगळ्यात पहिली पोस्ट मी कोणती लाईक केलेली असेल ती येथे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर सगळ्या तुम्हाला इथे पोस्ट अशा पाहायला मिळतील. नंतर मित्रांनो येथे अजून पुढे ऑप्शन आहे. आता मी पुन्हा हे न्यूएस्ट टू ओल्डेस्ट करून ठेवतो. आता पुढे सेकंड क्रमांकाचं इथे दुसऱ्या क्रमांकाचं ऑप्शन आहे ऑल डेट्स, म्हणजे आता हे ऑल डेट्स सिलेक्ट आहे म्हणजे सगळ्या डेट्सचा आपल्याला आतापर्यंत मी जेव्हा इंस्टाग्रामचं अकाउंट ओपन केलं तेव्हापासूनच्या आतापर्यंतच्या सगळ्या इथे डेट्स मला इथे ज्या ज्या पोस्ट मी लाईक केल्या त्या पाहायला मिळतील. आता मित्रांनो त्या दुसऱ्या क्रमांकाच्या ऑल डेट्सवर मी इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे विविध ऑप्शन्स आहेत. पास्ट वीक म्हणजे लास्ट वीकमध्ये मी जे ज्या पोस्ट लाईक केलेल्या त्या इथे मला पाहायला मिळतील. तुम्ही इथे पाहू शकता मी ला पास्ट वीकवर क्लिक केलेला वीकवर क्लिक केलेला आहे आणि त्या व्हिडिओ त्या पोस्ट इथे मला पाहायला मिळतील. नंतर येथे ऑप्शन आहे पास्ट मंथ, म्हणजेच लास्ट मंथमध्ये मी ज्या पण पोस्ट येथे लाईक केल्या असेल त्या मला इथे पाहायला मिळतील. तुम्ही इथे पुन्हा लो ओल्डेस्ट टू न्यूएस्ट करून देखील पाहू शकता अशा प्रकारे, तर तुम्हाला इथे पोस्ट पाहायला मिळतील. नंतर आता मी पुन्हा इथे पास्ट इयर म्हणजे लास्ट इयरमध्ये जे पोस्ट मी लाईक केल्या असेल त्या इथे तुम्हाला पाहायला मिळतील अशा प्रकारे. तुम्ही इथे पाहू शकता की ओल्डेस्ट टू न्यूएस्ट मी आता हे सिलेक्ट केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पहिल्या जुन्या पोस्ट इथे पाहायला मिळतील.
नंतर मित्रांनो आता मी पुन्हा एकदा त्या पास्ट इयरवर क्लिक केलेला आहे आणि येथे डेट रेंज हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे लास्टवालं. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे स्टार्ट डेट आणि एंड डेट टाकून त्या पर्टिक्युलर त्या विशिष्ट कालावधीतील तुम्ही कोणते पोस्ट लाईक केलेले आहे ते तुम्हाला जर पाहायचे असेल तर ह्या फीचरचा तुम्ही येथे वापर करू शकता. त्याकरिता मित्रांनो आता तुम्हा मी येथे स्टार्ट डेटवर क्लिक करत आहे. स्टार्ट डेटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे कोण कोणती पण येथे डेट पाहिजे असेल ती तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. मी येथे खाली मी येथे डेट सिलेक्ट करत आहे. डेट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो मी स्टार्ट डेट टाकलेली आहे. आता एंड डेटवर मी येथे क्लिक करत आहे आणि मी येथे एंड डेट सिलेक्ट करत आहे. मी सध्या इथे एंड डेट आता आजचीच ठेवत आहे. त्यानंतर येथे टिकमार्कच्या चिन्हावर मी येथे क्लिक करत आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे अप्लायवर क्लिक करायचं आहे. मग ही सेटिंग येथे तुमची अप्लाय होईल. तुम्ही येथे पाहू शकता की जुने सगळ्यात जुने फोटो येथे आलेले आहेत. इकडे मी ओल्डेस्ट टू न्यूएस्ट केलेला आहे. मी आता पुन्हा न्यूएस्ट टू ओल्डेस्ट करतो तर तुम्हाला पुन्हा लेटेस्ट फोटो पाहायला मिळतील. मी पुन्हा इथे ओल्डेस्ट टू न्यूएस्ट करतो आणि मी पुन्हा इथे जरा स्टार्ट डेट मी इथे चेंज करत आहे. ही जरा मी आता दोन हजार बावीस असं ठेवत आहे आणि इकडे एखादी इथे डेट टाकत आहे आणि इथे अप्लायवर क्लिक करत आहे आणि इथे अप्लायवर क्लिक झालेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की इथे मी इथे पोस्ट आलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता जो फिल्टर मारला त्यामुळे इथे पोस्ट आलेले आहेत. एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता इथे पुन्हा पुढे पाहू शकता की इथे विविध ऑप्शन्स आहेत. ऑल कंटेंट टाईप्स म्हणजे इथे तुम्ही कंटेंट टाईप देखील सिलेक्ट करू शकता. पोस्ट पाहिजेत की रील पाहिजेत हे देखील तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी आता इथे सध्या पोस्टवर क्लिक करत आहे तर सगळ्या इथे पोस्ट मला पाहायला मिळतील. तुम्ही इथे पाहू शकता. आता मी पुन्हा इथे इथे रील्सवर क्लिक करणार तर तुम्हाला इथे पूर्ण फक्त रील्स पाहायला मिळतील ज्या तुम्ही अपलोड तुम्ही इथे लाईक केलेल्या आहेत त्या. पुढे इथे ऑप्शन आहे ऑल ऑथर्स, तर तुम्हाला इथे ऑल ऑथर्स इकडे तुम्ही पाहू शकता की विविध ज्यांनी ज्यांनी पोस्ट ठेवलेले आहेत त्यांच्या तुम्ही लाईक केलेले आहेत पोस्ट ते तुम्हाला इथे पाहायला मिळते आणि त्यापैकी तुम्हाला हव्या असलेल्या व्यक्तीवरती क्लिक करून त्याच्याच फक्त पोस्ट येथे पाहू शकता. तर मित्रांनो इंस्टाग्राममध्ये आपण ठराविक काळामध्ये कोणकोणत्या पोस्ट लाईक केलेल्या ते जर आपल्याला पाहायचं असेल तर ते पाहण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.